चालू झालं.
जय शिवराय. मी सुखदेव ऐवळे उर्फ देवा सोनाळकर, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा सांगली जिल्हा सरचिटणीस, संघटन महामंत्री व हिंदू राष्ट्र समितीचा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघटनेचा महाराष्ट्र प्रदेश माजी उपाध्यक्ष. आज मी महत्त्वाचा विषय सांगतो. मी जत येथील शांताबाई शिवशंकर आरळी आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज आणि सेवा सदन सिनर्जी हॉस्पिटल, सांगली मिरज रोड. तर जत येथील शांताबाई शिवशंकर आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज हे डॉक्टर रवींद्र आरळी यांचे आहे. त्यांचे ते आयुर्वेदिक कॉलेजमध्ये बनावट प्राध्यापक आणि बोगस प्राध्यापक यांची तिथे ते पूर्ण माझ्या आता मोबाईलमध्ये सर्व त्यांची लिस्ट आहे, त्यांची नावं आहेत. त्या आयुर्वेदिक मेडिकल कॉलेजमध्ये एवढा मोठा भ्रष्टाचार होत असताना महाराष्ट्र शासनाला आरोग्य आयुर्वेदिक विभागाला ज्या ज्या वेळेला ही फसवणुकीच्या मी दिनांक 1/1/2025 रोजी नवीन वर्षानिमित्त आझाद मैदान मुंबई येथे 9 दिवस उपोषणाला बसलेलं असताना ह्या आयुर्वेदिक मेडिकल कॉलेजच्या विरोधात तर वैद्यकीय मंत्रालयाला बी ह्याबाबत कळवलं होतं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना याच्यावरती माहिती दिलेली असताना त्याची इन्क्वायरी नेमणूक जे मुंबईचे पोलीस आयुक्त आहे यांचीही मी भेट घेतलेली आहे. असे असताना जतचे जे भ्रष्टाचारी करप्शन डॉक्टर रवींद्र आरळी यांच्याकडून आर्थिक मलिदा घेऊन जे जतचे API म्हणून जे API Lature हे तिथं आहे, लातुरे व जाधव हे करप्शन अधिकारी आहेत. तर API Jadhav यांनी जे सांगलीचे जिल्हा पोलीस प्रमुख आहेत संदीप घुगे साहेब यांची दिशाभूल करून अहवालामध्ये चुकीची माहिती देऊन त्याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे की अर्जदार हे चौकशीला येत नाहीत. तर API जे जाधव आहेत हे अत्यंत करप्शन आहे. त्यांनी डॉक्टर रवींद्र यांची आर्थिक देवाणघेवाण करून मिलीभगत करून माझ्याबाबत खोटी माहिती देऊन संबंधित अर्जाची चौकशी न काय करता, माझा जबाब न काय घेता त्याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे की संबंधित अर्जदार हे चौकशीला येत नाहीत. तर डॉक्टर रवींद्र आरळीच्या बाजूने पैसे घेऊन मला अशी माहिती देण्यात येते. मला API Jadhav यांनी फोन केला होता, त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की डॉक्टर रवींद्र आरळी यांनी तुमच्या विरोधात खंडणीचा अर्ज दिलेला आहे आणि याबाबत चौकशीला आहे, ह्यासाठी मला फोन केला होता. मी त्यांना सांगितलं होतं ह्याच्यातील सत्यता पडताळा, जर त्यांनी माझ्या विरोधात अर्ज दिला असेल त्याची सखोल चौकशी कशी करा, किती वाजता कुठं त्याला पैशाची मागणी केली, हे सर्व मी त्यांना माहिती दिली असताना त्यांनी जाणून बुजून त्याची चौकशी न काय करता उलट दिलेल्या अर्जावर मी 9 दिवस उपोषणाला बसलेला असताना त्याच्यावरती खोटी माहिती व खोटा अहवाल माननीय जिल्हा पोलीस प्रमुख SP Ghuge साहेबांना दिलेला आहे. तर ह्या प्रकरणाची सखोल SIT नेमण्याची मी मागणी केलेली असताना ह्या थातूर मातूर ह्या APIकडे तपास देणे देखील वरिष्ठांची चुकीचं आहे. हा तपास SITकडेच वर्ग व्हावा आणि SITने याची सत्यता पडताळावी आणि सत्यता पडताळून या अर्जाची सखोल चौकशी व्हावी. अन्यथा मी आत्ता गप बसणार नाही. तीव्र स्वरूपाचे आंदोलन येत्या काळात करेन याची एवढी मी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.